महाराष्ट्र 04 न्यूजमध्ये मी श्रवण पाटील. मी आज ठाणे महानगरपालिका कळवा प्रभाग समिती कळवा येथे माझ्या घराच्या टॅक्स ऑफिसमध्ये जाताना मला दोन सुरक्षा रक्षक, एक महिला सुरक्षा रक्षक व एक पुरुष किरण पाटील यांनी मला शुकशुक करून हटकले, कारण ते दोघंही मोबाईलवर गेम खेळताना मी त्यांना बघितले होते. म्हणून मी डायरेक्ट ऑफिसमध्ये जात होतो. मी त्यांना थांबून विचारले, माझं टॅक्स ऑफिसमध्ये काम आहे, मी जाऊ का? मी इथे फिरायला आलेलो नाही आहे. तोपर्यंत किरण पाटील यांनी सुरक्षा रक्षक माझ्या अंगावर धावून आला व त्यांनी मला विचारले, तुम्ही आमचे मालक आहेत का? तुम्ही आम्हाला पगार देता का? नंतर महिला सुरक्षा रक्षक ही माझ्या अंगावर धावून आली. मी घाबरलो. तोपर्यंत ऑफिसमध्ये बसलेली दुसरी महिला सुरक्षा रक्षक तीही माझ्या अंगावर धावून आली. तुम्हाला काय करायचं ते करा. म्हणून मी माझ्या खिशातून मोबाईल काढून व्हिडिओ शूटिंग चालू केली व मी त्यांना सांगितले की मी पत्रकार आहे. तरी त्या महिला सुरक्षा रक्षक माझ्याशी हुज्जत घालत होती व पुरुष सुरक्षा रक्षक मला बोलला, तुमच्याकडून काय होईल ते तुम्ही करा, आम्ही घाबरत नाही. अशा मुजोर सुरक्षा रक्षक यांना महानगरपालिका आयुक्त मान्य श्री राव यांनी धडा शिकवावा व कळवा प्रभाग समिती उपायुक्त जोशी साहेब यांना आदेश करावा व यांच्यावर कठोरात कठोर कारवाई ही करण्यात यावी. कारण हे सुरक्षा रक्षक मोबाईलमध्ये खेळत होते. आज जर पत्रकाराशी अशी हुज्जत घालत असतील तर सामान्य जनतेचं काय, असाही मोठा प्रश्न पडलेला आहे. म्हणून महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील.
मी आलोय आमच्या कामासाठी, तुम्हाला सांगतो, आम्ही टॅक्ससाठी आलेलो, तरी तुम्ही अजून बोलतायत तुम्ही आम्हाला शिव्या देणार का, मारणार का?
आम्ही बी आमचं काम करतो ना, विचारायचं काम आहे आमचं, आमचं विचारायचं काम आहे, तुम्ही कुठे चालले?
मग तुम्ही बोलताय आम्ही मालक आहे का? जनता मालक आहे तुमची, तुम्हाला आम्ही पगार देतो, आमच्या टॅक्समुळे तुमच्या पगार होतात.
सर, तुम्ही सर अगोदर बोलले, तुम्ही अगोदर काय बोलले?
हा,
आमच्या पैशावर तुम्ही चालता.
तुम्ही एवढ्यात खोटं का बोलले? तो समोरचा काय बोलला मला?
तुम्ही
ते काय बोलले? तुम्ही आम्हाला पगार देतात का? तुम्ही आमचे मालक आहेत का?
तुम्ही व्हिडिओ काढत आहे, मग तुम्हीच खोटं बोलत आहे.
मग मालक आहेत का? मग मालक नाही कोण मालक आहे तुमचा?
व्हिडिओ काढत आहे मग तुम्हीच खोटं बोलत आहे.
तुमचा मालक कोण आहे? तुमचा मालक कोण आहे?
विनाकारण खोटं कशाला बोलताय तुम्ही?
मग तुमचा मालक कोण आहे?
खोटं बोलून हे करायचं, व्हिडिओ काढायचं
मग खोटं कशाला बोलणार? जे बोललोय ते बोललोय ना मी.
नाही. तुम्ही काय बोलता?
मी पत्रकार आहे, तुम्हाला ते पण सांगितलं, हे दाखवलं पण कार्ड, तरी तुम्ही आज माझ्याशी हुज्जत घालतायत.
आमच्या पैशावर तुमचं भागतंय.
तुम्ही हुज्जत घालतायत.
ऑफिसमध्ये कोणीच नाही सर, ऑफिसमध्ये अजून पण कोणी नाही.
पण आम्ही काय बोलू?
थांबा,
ऑफिसमध्ये कोणी नाही.
कोणी नाहीये तर प्रेमाने सांगायचं असतं.
मी तुम्हाला विचारलं सर, कुठं जायचं, ऑफिस बंद आहे आज.
हे महानगरपालिकेच्या प्रभाग समितीमध्ये आलेलो आहे कळवाला, आणि कळवा येथे बघा हे असे हे अधिकार वार्डन इथं हुज्जत घालतायत.
ऑफिस हो हो हो
आम्ही आमच्या कामासाठी टॅक्स ऑफिसमध्ये आलेलो होतो आणि टॅक्स ऑफिस त्यांना विचारलं की ते मला सुकसुक करून इशारा करतायत आणि मी त्यांना बोललो की बाबा माझी कामासाठी आलेलो आहे.
ऑफिसमध्ये नाही सर, तुम्हाला विचारलं सर, आज ऑफिस बंद आहे, आज ऑफिस.
आणि आज हे एक वार्डन कोणी आपले किरण पाटील करून कोणी आहेत ते आम्हाला हुज्जत घालतायत. आम्हाला विचारतायत की तुम्ही कोण, आमचे अधिकारी आहे का, तुम्ही आम्हाला पगार देता का?
जाऊ दे, जाऊ त्यांना बोलू दे. काय सगळे आहे ना कॅमेरा आहे ना सर, जाऊ दे. इथं ऑलरेडी कॅमेरा लागलाय सर, ते कशाला व्हिडिओ?
कॅमेरे लागले नाही, तुम्ही व्हिडिओ मी तुमचा करतो ना व्हायरल. सामान्य माणसांना तुम्ही हुज्जत घालतात.
जो खोटा बोलत असेल ना त्याचा क्लिअर होऊन जाईल.
सामान्य अरे मी पत्रकार, आज माझ्याशी तुम्ही हुज्जत घाल, सामान्य माणसांचे काय तुम्ही काय करत असणार इथं?
इज्जत कशाला घालवली सर?
मग
तुम्ही का केली सुरुवात, आम्ही नाही केली.
मग
इज्जत आम्ही नाही घालवली, तुम्ही केली. आम्ही कशाला घालू?
चुकी मग तुम्ही कसं बोलतायत की तुम्ही कुठं चालले? तुम्ही आमचे मालक आहे का? तुम्ही आमचे अधिकारी आहे का? तुम्ही पगार करता का?
मी असं बोललो?
तुम्ही कोणाच्या टॅक्सवर पगार होतो तुमची?
मी असं खोटं सांगू नका सर, खोटं तुम्ही व्हिडिओ काढू नका.
तुमच्या पगारा कशावर होतात तुम्हाला ते तरी माहिती आहे का?
खोटं तुम्ही खोटं बोलू नका सर.
तुम्हाला पगारा कोण देतं? गव्हर्नमेंट नाही देत. आमचे टॅक्स असतं, टॅक्स भरतात म्हणून तुम्हाला पगारा भेटतात.
जाऊ दे सर, तुम्हाला काय करायचं करा. मी काही बोलू शकत नाही याच्यावर तुम्ही आता.
हा, मला काय करायचं मी करतोय. ठाणे महानगरपालिकेची प्रभाग समिती कळवा येथे मी आलो असता त्यांना विचारणा केली, वाट यांना वाट बसलेले होते, त्यांना मी विचारणा केली की बाबा मला टॅक्स ऑफिसला जायचं, तरी ते मला समोरून बोलतायत की तुम्ही आमचे मालक आहेत का, तुम्ही आम्हाला पगार देतात का? असे एक किरण पाटील करून कोणी वार्ड आहे इथं कळवा प्रभाग समितीला, आणि त्यांच्याबरोबर दोन महिला आहेत, ते महिला कर्मचारी तेही आमच्याबरोबर हुज्जत घालताना इथं आपल्याला दिसत. महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, कळवा, ठाणे.